उदगीर शहरालगत असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ एका कंटेनरला आग लागल्याने त्या कंटेनरचे शंभर टक्के नुकसान झाले आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे हा आग आटोक्यात आणलेला आहे. उदगीरच्या अग्निशामक दलाने आग विझवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यात यशस्वीरित्या आग विझवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता हे हे दृश्य. उदगीर ग्रामीणचे पोलीसही इथं उपस्थित आहेत.
अब भाईचारा बढ़ेगा.
हा, कोण आहे ते कंटेनरचे?
मागून पेटला तर आतापर्यंत हे गेलं ते.
तुम्ही अग्निशामक दलाचे का? हा, किती वाजता लागली काय नाही सांगता?
फोन किती वाजता आलता पहिलं? काही चालू आहे ना. एक तासाला जवळपास. हा. ए, तू त्या गाडीचा ड्रायव्हर आहे का?
हम्म.
वो गाडी का ड्रायव्हर आहे?
या कंटेनरला अशी आग लागलेली आहे की ती आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे जवान इथं तैनात झालेले आहेत. आपण पाहू शकता कशा प्रकारे आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. मध्ये काय होत
ते लावले का फ्री कूलर आहेत ना,
बंद करू का? बंद करू का?
फ्रीज आहे, फ्रीज फ्रीज
माहिती कोण देऊ शकते? काय होतं याच्यात?
हा,
काय होतं याच्यामध्ये?
फिनिश होत
फ्रीज, रेफ्रिजरेटर छोटेवाले बाहेरचे.
आग कशामुळे लागले? काही
मध्ये स्वयंपाक बनवला होता त्यानं.
गाडीमध्येच?
हा, तर एकदमच स्फोट काहीतरी झाला वाटतं, तर पूर्ण असं हे हे साईड जळाले,
हा
नाही, त्यानं हे करायला लागतं गॅस स्वयंपाक करण्यासाठी.
केस जळाले. हा हा.
हा हा
तर ते काय झालं, कॉक चालूच ठेवलं, काटा बी लावून जाळ लागला बा, काटा बी पेटून.
हम्म.
आणि ते कसं मागच्या साईडला लागल्यामुळं एवढं दूर आहे ते.
काय होतं मध्ये?
हे फ्रीज आहेत
फ्रीजला गॅस राहते.
छोटेवाले बाहेर रेफ्रिजरेटर.
इथं बाजूलाच रिलायन्स पेट्रोल पंप आहे. खरं तर उदगीरच्या अग्निशामक दलाचं कौतुक केलं पाहिजे की ही आग आटोक्यात आणली, होणारी हानी ही टाळण्यात आलेली आहे.
फ्रेश काढलेली घ्या, मध्ये फ्रेश काढलेलं निघले बाहेर.
ओके ओके
अडुसष्ट अडुसष्ट जी जे अठरा
गुजरात आहे.
जी जे अठरा
या कंटेनरचं
डी डब्ल्यू अडुसष्ट अडुसष्ट.
नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे आग लागली होती आणि आग कशा प्रकारे उदगीरच्या अग्निशामक दलाने विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
परिवहन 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 आहे, परिवहन प्रायव्हेट लिमिटेड.
आणखी जाळ आहेच, आग विझवण्याचा आणखीही प्रयत्न चालू आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे हा
टॉर्च लावा मध्ये, टॉर्च
आग लागलेला आहे.
टॉर्च लावला तरी बी दिसणं झालंय मधलं.
हे फ्रीज होते आतमध्ये.
काय नाही भैया.
नाईक साहेब.
साहेबाची काढा होती, साहेबाची काढाची सर.
ओ माहिती माहिती या इकडं. हा सर, आपण आग विझवलात, कशा प्रकारे, कशामुळे आज आग लागली होती, काय सांगाल?
हो सर. सुमारे ठीक साडेसात वाजता आता सात वाजून तीस मिनिटाला आपल्याला एक कॉल आला होता दूरध्वनीवर अग्निशमन केंद्रावर की असा रिलायन्स पेट्रोल पंप समोर एका कंटेनरला आग लागली.
हम्म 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 हम्म
इथं आल्यानंतर आपण बघितलं तर ते पूर्ण त्याचं जे कॅबिन आहे ते पूर्ण जळालेलं होतं.
हम्म
त्याचं रिझन म्हणजे हे आहे की त्याचे झाले स्पार्किंग, वायरिंगमध्ये स्पार्किंग झालेली आहे, त्याच्यामुळे त्याच्या बॅटरीमध्ये झालं स्फोट कॅबिनमध्ये.
हम्म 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 हम्म
त्याच्यामध्ये त्याचा ड्रायव्हर थोडा जखमी झाला आहे, त्याला आपण हॉस्पिटलला पाठवले.
हम्म
आणि काय ते बाकीचं आपण आग वगैरे विझून टाकले. आता हे पाठीमागे कसं आहे, आग नाही आहे ही, हे फक्त मध्ये एक हिटमुळे एक धुपू लागले ते धूर, म्हणून थोडं काम थांबले आपलं.
हम्म हम्म.
पण सध्या स्थिती आपण सर्व आग वगैरे विझवले.
सर, ही जर आग विझवली नसता आपण तर काय हानी झाली असती? इथं बाजूला पेट्रोल पंप आहे.
जर हे आग जर वेळेच्या आतमध्ये जर विजली नसती सर, बाजूला मोठा पेट्रोल पंप आहे, मोठं म्हणजे करंटाची लाईन गेलेली आहे वरती.
हम्म
आणि मेन म्हणजे आपल्या उदगीरचे जे वसाहत म्हणजे हायवे जे आहे मेन हायवे, त्याला कर्नाटक आंध्र जे आपले जोडली जाते, ह्याला याच्यावर परिणाम झाला असता की हे पूर्ण बंद झाला असता रोड, एवढा मोठा झाला असता हे जर विषय वाढला असता तर.
हम्म हम्म. तुम
आपण अग्निशमनच्या सर्व जवानांनी म्हणजे वेळेवर येऊन सर्व काही आटोक्यात आणलेलं आहे. आता काही म्हणजे काळजी करायचा काही विषय नाही.
तुमचं आपलं नाव?
अश्विन गायकवाड.